नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठी 5च्या पर्वात अनेक स्पर्धकांची सतत चर्चा होताना दिसते. बिग बॉसने दिलेले टास्क, स्पर्धकांमधील भांडणे, या स्पर्धकांच्या खेळावर बाहेरच्या जगात केली गेलेली वक्तव्ये यामुळे हे कलाकार कायम चर्चेचा भाग बनतात. आज आपण अरबाज पटेल याच्या खऱ्या आयुष्यातील गर्लफ्रेंडविषयी जाणून घेऊयात. चला तर मग पाहूयात कोण आहे त्याची होणारी बायको व काय आहे संपूर्ण माहिती. पण त्याआधी marathi kalawishva या चॅनलला नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. मित्रांनो, अरबाज पटेल याच्या खऱ्या आयुष्यातील गर्लफ्रेंडचे नाव लिजा आहे. मात्र नायरा अहुजाने एका मुलाखतीत सांगितले की अरबाज आणि ती हे दोघेही खूप नाटक करतात. लिजा कोणाला तरी चॅटमध्ये सांगते की तो शो स्क्रिप्टेड आहे, लव्ह अँगल तर करावाच लागतो. दुसऱ्या कोणाला तरी सांगते की मला खूप दुःख होत आहे, त्याने त्याच्या सगळ्या मर्यादा ओलांडल्या आहेत. कधी कोणाला सांगते लग्न झाले आहे तर कधी नाही म्हणते. आता माझ्यापर्यंत मेसेज पाठवला की लिजा ही गरोदर आहे. लग्न आणि मूल यावर यांची प्रसिद्धी होण्यासाठी हा पूर्ण गेम प्लॅन बनवला गेला आहे. जेव्हा अरबाज घराबाहेर येईल तेव्हा तो आणि लिजा एकत्र येतील. मात्र शेवटी या सगळ्यात मी आणि निक्की तांबोळीच सगळ्यांना मूर्ख दिसणार. यामुळे अरबाजची होणारी गर्लफ्रेंड ही लग्नाआधीच गरोदर आहे अशी जोरदार चर्चा आता सोशल मीडियावर रंगली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला बिग बॉस मराठी 5मधील अरबाज पटेल हा आवडतो का? कमेंटमध्ये नक्की सांगा.